माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की. बसा.
बस बसा बसा इथे. ज्यांना खाली बसता त्यांनी खाली बसा आणि ज्याला नाही वर बसता त्यांनी वर बसा. बरोबर. हा घ्या.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पुंडलिक माऊली ज्ञानेश्वर महाराज.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्याय नमः, श्री गुरुभ्यो नमः. राम धर्मास अर्पावया अहेर वीस सहस्र मत्त कुंजर द्रव्य वस्त्रे अलंकार भरोनिया घेतले. कित्येक देशीचे भूभुर्ज सवे निघाले तेजपुंज असंख्य त्यांचे झळकती ध्वज विद्युलते सारिखे. द्वारकेत होते ऋषींचे भार वहनी वहनी बैसवुनी समग्र संगे घेऊनी श्रीधर गजरे भार चालिले. निजरथी वैकुंठनाथ गरुड ध्वज प्रतापार्क बैसत श्रुती माता खाली करुणी पाहत स्वरूप त्यांचे वर्णिता. श्रीकृष्णा भोवटी दाटी अपार त्रिकाळ दर्शना टपती सुरवर त्यांच्या माता उडती वेत्र तेथे पाड काय इतरांचा. एक लक्ष साठ सहस्र कुमार पौत्र कन्या संतती अपार एक कोटी साचार कृष्णा संतती जाणीजे. सवे निघाले वाजार अष्टादश जाती उदिम करणार बंदीजन गर्जती अपार गजारूढ होऊनिया.
पानावर
वसुदेव बलराम उग्रसेन मागे द्वारकेस ठेविले रक्षण निज भारेसी रुक्मिणी रमण कुंजरपुरा चालिले. तो पद्मनामे पद्मिनी सरोवरी देखिल्या ते क्षणी रुक्मिणी प्रती कैवल्यदानी सुहास्य वदने बोलत अहो पद्माक्षी या पद्मिनी तमहारक भ्रतार टाकुनी भ्रमरा हाती दिनरजनी शरीर कैशा भोगावितई. यावरी मृगशावाक्षी बोलत मिलिंद बालकास स्तन देत रात्री वश जागल्या आदित्य न पाये सत्य करस्पेश करस्पर्शे. मग मिलिंद बाळे घेऊनी निद्रित जागल्या पद्मिनी हरी मने कंपित क्षणोक्षणी होती केवी सांगप्पा.
भ्रतार वियोगे सत्य क्षणक्षणा होती कंपित. धर्म संतान भ्रमरगुप्त स्तनी लावणी झांकिले. ऐकुनी रुक्मिणीचे वचन परम संतोषला मधुसूदन. हृदय तियेस आलिंगुन समाधान करीतीचे. धर्मास जाणविती दूत समीप आले द्वारकानाथ. यवना स्वा सहित कुंतीसूत सामोरा येत हरिते. मिरवत श्याम कर्ण आणिला श्री हरिलागी दाखविला. द्रौपदी सुभद्रादी स्त्रिया सकळा सामोऱ्या येती रुक्मिणी रुक्मिणींते. नमन आलिंगन देख परस्परे देती सुख. षोडश सहस्र कामिनींसी हरिक द्रौपदीस भेटता. सत्यभामा पांचाळीस भेटून पुसतसे एकांती नेऊन. पाच जण ही पंडुनंदन वश तुझ सर्वदा. यावरी मनमोहन ऋषिकेश तोही तुवा केला वश. सर्वदा हृदयी धरितेस रात्रंदिवस न विसंबसी. आम्ही षडसहस्र कामिनी आमुच्याने वश नव्हे चक्रपाणी. तू एकली होऊनी मोहन सर्वांसी घातले. तरी ते वशीकरण सकळे मज तू शिकवी पांचाळी. यावरी ते चातुर्य सरोवर मराळी. प्रतिउत्तर काय देत तुझे निर्मळ नाही अंतर. वाढविसी सवती मत्सर परमात्मा पूर्ण श्रीधर त्यासी भेद करशी तू.
आणि झालं मग सगळे पांडुरंग आपला भगवान श्रीकृष्ण आल्याबरोबर वेशीवरती त्याला आणण्याकरता सगळे सामोरे गेले. कोण स्वतः धर्मराज वगैरे, रुक्मिणी वगैरे बोलतात मलाही धर्माला बघायचं आहे, धर्म कसा आहे तो वगैरे. बोला बघायला गेल्यावर तुला दिसेल धर्म. त्याच्यामध्ये धर्माचं आणि थोडंसं भगवान रुक्मिणी थोडंसं बोलणं झालं द्रौपदीबरोबर. पण ती आपली द्रौपदी आपली बहीण असल्यामुळे रुक्मिणीला काय केलं, व्यवस्थित सांगून गप केलं. आणि त्याच्यानंतर मग पुढे आली, तरी पण रुक्मिणीला काय हे नाही, आणलं घरामध्ये. आणि मग द्रौपदीला विचारलंच रुक्मिणी, काय कसं काय तुझ्या पाच जणांना वश करते? मनामध्ये काय ते असलं की काय होते, वश विचारलं ना, कारण ते भगवंताला विचारून काय मन समाधान. हां, कारण आता शाप दिला ना त्यांनी, कोणी धर्माने इथून सुरुवात झाली सगळं बोलायला, मनामध्ये काय राहत नाही पाहिजे सगळं राहत असं. मग द्रौपदीने आपल्या द्रौपदीने खूप सुंदर सांगितलं, अगं तुझं मन साफ नाही, कारण तुझ्या एवढ्या सवती आहेत ना कोणाच्या, रुक्मिणीच्या, त्यामुळे तुला असं वाटतं की कृष्ण कृष्ण कोणाला प्राप्त व्हावा आपल्याला, तसं मला नाही.
मला फक्त एवढंच माहिती, सगळे पाचही जण काय राहावे, एकत्र राहावे आणि माझं मन काय आहे शुद्ध आहे. सांगितलं एका बायका बायकांच्या गोष्टी येतात, त्यामध्ये बुवाने जास्त पडू नये आणि मी यांनी पण सांगितलं जास्त त्याच्यामध्ये आपण चर्चा करू नये. चला
षड विकार रहित आदि पुरुष, त्यासी तू भाविसी गे मनुष्य. जो अतर्के वेद शास्त्रांस, त्याचे दान तुवा केले. दीनदयाळ माझा बंधू, कौरव सभेसी पडला दृष्ट संबंधू. वस्त्रांचे पर्वत कृपा सिंधू, मज पुरविता जागला. रुक्मिणी केवळ ज्ञान कळा, जे प्रणव रूपिणी वेळाला. तिसी तुवा मत्सर मांडिला, महिमा अपार नेनुनी. नारद वेडा म्हणून परतोन तुझ दिदला श्रीकृष्ण. तू अभाविक सदा मलिन, तुझला वश कोण होय. अंतरी निर्मळ भाविक जाण, त्याशी वश होईल त्रिभुवन.
बा भगवान त्रिबळे अंतरे निर्मळ आहे त्यालाच भगवंत काय होईल वश. सत्यभामाने विचारलं, सत्यभामाला तेच सांगितलं, त्यातल्या त्यात रुक्मिणी तरी बरी आहे, तिचा सवती मत्सर कमी आहे, पण तुझा सवती मत्सर एवढा की त्या भगवंताला तू नारदाला काय देऊन टाकलंस, दान देऊन टाकलंस.
दान देऊन
काय तर जन्मजनी आपल्या एकट्यालाचा काय प्राप्त व्हावा. काय झालं शेवटी, बरोबर आहे ना. अशा प्रकारे त्या मग आता कोणा आलं घरामध्ये, आपल्या घरामध्ये पण पूजा वगैरे असले की सगळ्या मंडळी आली आपल्या घरामध्ये की जागा नसते की बोलत बसतात ना, पूजा इकडे चालू आहे, काय करतात तिकडच्या गोष्टी वगैरे काय करतात
गप्पा मारत बसतात.
आणि मला
कोण, महिला मंडळ. आपण बरोबर पूजेकडे बसून महिला मंडळ तिकडे बसते आणि सगळ्या काय करतात आणि त्याच गोष्टी चाललेल्या आहेत.
एकदा असतो पुरुष.
हा.
बरोबर आहे ना. महिला मंडळ त्याच गोष्टी, पूजेचं बोलणार नाही.
तो पण बसतो गप्पा. हो, एकदा पुरुष बसतो.
मग ते काल काय झालं होतं, ते तिकडे कुठे गेलं होतं, पूजेला कधी येणार,
दुनियादारी.
आणि तो बारीक सारीक विचारत पण
बोलवल्यानंतर मी जेव्हा पूजा संपली पाया पडायला
काल सांगितलं ना तो विषय काय
तो तो उखडतो.
चला, म्हणून तो विषय
बरोबर.
आपला माणूस आपला.
चला.
अभाविका स्वप्नीही पूर्ण, सुख नाही तत्वता. ऐसा बोलता पांचाळी, सत्यमा सत्यभामा उगी राहिली. यावरी रती उखादी सकळी, वंदित येऊन द्रौपदी ते. देवकी यशोदा सकळ, रुक्मिणी आदी कृष्ण स्त्रिया वेळाळ. तीही श्यामकर्ण तत्काळ, पहावया आणविला. उजोन वंदिती श्यामकर्ण, तव उदेले महाविघ्न. शाल्व बंधू अनुशाल्व जान, तेने धाडी घातली. पात्यास पाते न लागता जाण, इतुक्यांत नेला श्यामकर्ण. दळभार सिद्ध करून उभा टाकला संग्रामा. स्वसैन्याशी करी आज्ञा, जो न धरील मेघ श्यामा, त्यास दंडीन ही प्रतिज्ञा. कदा जगज्जीवन न सोडवा. इकडे पांडवदळी जगज्जीवन, तेने भारेंसी पे प्रेरिला मदन. म्हणे घेऊन येई श्यामकर्ण.
अनुशाल्वा समवेत वृषभ भार सन्मुख देखून विचार न करी पा पांचानन तैसा श्रीकृष्ण नंदन निज भारींसी धावला.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
अनुशाल्वा आणि मन्मथ युद्ध करीती तेव्हा अद्भुत परस्पर वर्मे बोलत बाण सोडित आवेसे युद्ध जाहले अत्यंत रुक्मिणी तनये पडला मूर्छित.
बघा, अशा वेळेला सुद्धा ह्या सगळ्या इकडे गप्पा वगैरे स्त्रियांच्या चालल्या, तिकडे तो घोडाबद्दल सजवणं वगैरे चाललेलं आहे. तेवढ्यामध्ये हे सगळं होत असताना शाल्व राजा त्यांनी संकट आणलं. सकाळ झाली, आता उद्या सगळं तयारी करणार, घोडा वगैरे सोडणार. काय तारीख ठरवली आहे? चैत्र पौर्णिमा.
पौर्णिमा
तेव्हा घोडा काय करायचा आहे?
सोडायचा.
सोडलेला आहे, बरोबर ना? आपण पण तारीख ठरवली आहे, कधी? शुक्रवारी द्वादशीला आपल्या आपल्या ग्रंथाची. तसं प्रत्येकजण सगळं ठरवतो ना. मग तेवढ्यामध्ये एक संकट आलं. काय आलं? शाल्व राजा तो घोडा त्याने घेतला आणि तो घोडा घेऊन आणि मला बोला तो मेघ वर्ण पाहिजे मला. आणि भगवंत तेवढे ते भगवंत आपल्या पांडवांच्या मध्ये गप्पा मारत बसला होता, बरोबर आहे ना? काय काय वेळेला आपण गप्पा मारवली घेतला ना, ती संधी साधली आणि तो घोडा पळवला.
विसरतो.
मग त्यावेळेला सगळे गेले ना सैनिक, बरोबर, स्वतः पांडव वगैरे, आणि मग लढाई काय सुरू झाली. काय झालं ऐका आपण.
युद्धातून परतविला रथ सैन्य पळत मदनाचे मदनाचा पराजय देखून लज्जित जाहला जगज्जीवन धिक्कारिला मीन केतन मने वांचून व्यर्थ तू काळे वदन घेऊन राहे कानना माझी जाऊन अनुशाल्वने तुझा प्राण.
आणि अशा वेळेला भगवंताने सांगितलं, आपला पोरगा आहे मदन, त्याला पाठवलं लढाई करायला. कोणाला? भगवंताने आपल्या मुलाला. कोणाबरोबर? शाल्वा बरोबर. मदन गेला पण मदनाचा पराभव केला कोणी? शाल्व राजाने. बघा, कृष्णाचा मुलगा
तरी पराभव
तरी त्याचा काय झालं?
पराभव
पण हा कर्णाचा मुलगा आहे, त्याने दुसऱ्याचा काय केला? पराभव केला, बरोबर आहे ना? म्हणजे लक्षात ठेवायचं, सगळेच तसे असतील तर सांगता येत नाही, बरोबर ना?
येत
म्हणून त्यांनी तो केला, बरोबर. राग आला भगवंताला, परत आला घेऊन तो. भगवंत बोलला, काय तू त्या शाल्वाला वगैरे करून न येता तू असाच परत आलास, काय उपयोग तुझा मदन, बरोबर आहे ना?
जा वनामध्ये.
उपयोग काय तुझा?
हा कानना माझी जा आता कानना माझी जा वनात जा आता वनामध्ये जा.
तुझा पराक्रम बरोबर नाही. काय बोलला? कानन म्हणजे काय? वनामध्ये जा आता, माझा मुलगा शोभत
नाही.
नाही.
आता कर्ण मेला पण कर्णाचा मुलगा शोभतो का?
शूर होता तो.
कर्णाचा तो असलेला नातू पण शोभतो का नाही? एकापेक्षा मग तू शोभत अशा प्रकारे म्हणून तुला काय बोलत, चला पुढे.
अनुशाल्वाने तुझा प्राण का न घेतला रणा माझी. भीम म्हणे ऋषिकेशी का बोलसी व्यर्थ मदनासी. काळ यवना पुढे पळालासी लपलासी विवरांत. मग गदा घेऊन वृकोदर करू करी अनुशाल्व दळाचा संवार पाडिले दळ अपार.
आणि मग बाकी बाजू घेतली भीमाने आपल्या पुतण्याची. जसं म्हणतो भाऊच आहे ना गौतम मामे भाऊ, काय बोलतोस चालत चल, तू पळालास तेव्हा काळ येऊन आला का बोलला?
मामे बाबा
तू जेव्हा पळालास काळ येऊन तेव्हा काय झालं? आता पोरग्याला बोलतायस, ए एखाद्या वेळेला पराभव होतो, याचा अर्थ नेहमीच पराभव होतो असं कोण बोलला?
हो ना. भीमाने बाजू धरली
भीमाने बाजू धरली कोणाची? मदनाची.
मदनाची.
हा, आपले नातेवाईक आपलं नातेवाईक बाजू धरतात, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे आणि म्हणून बोलला की भीम गेला गदा घेऊन त्या शाल्वावरती. आणि भीम गेल्यानंतर तो काय शाल्व तो आज आटोपणार काय?
संवार केला
शाल्वाला धरलं नाही आणलं त्याने कोणी भीमाने. आणि मग काय शाल्व जरा गडबडला, त्याला पाहिजे होता घोडा, त्याला पण यज्ञ करायचा होता. कोणाला? त्या शाल्वाला. पण अगोदर कोणाचा झाला पाहिजे?
आपला पांडवांचा
भगवंताचा, म्हणजे पांडवांचा झाला पाहिजे होता. हा अश्वमेध यज्ञामध्ये आणि कथा कल्पतरूमध्ये याचे सगळं सविस्तर वर्णन केलं आहे.
सविस्तर थोडक्यात थोडक्यात मुद्द्या मुद्द्याचं सांगितलं.
पण या ग्रंथामध्ये कसं थोडक्यात वर्णन. आता कथा कथा कल्पतरूमध्ये उत्तम वर्णन, त्याच्याकरता एक चार पाच अध्याय त्या शाल्वाने मग तो लपवला पण होता, पाहिलं का हो कुठपर्यंत केला होता, याने इथे पण टाकले होतं, सगळं केलं.
स्वर्गावर गेला, त्याच्या पाठून सर्व गेले होते तरी पण ते मिळालं.
पण इथे त्यांनी थोडक्यात चाललं.
बरेच जणांबरोबर युद्ध झाले.
आता चला पुढं.
पाडिले दळ अपार रक्तगंगा धावती कृतांता परी हाक देत रथारूढ धावला वृषकेत. भीमासी म्हणे हो हो तात माझा वचनार्थ ऐकावा. सेना हे फळ निश्चिती सेना हे फळ निश्चित लेकराने केले हस्तगत ते वडिली घ्यावे हे उचित. भीम बोलत तयासी सेना फळ कठीण निश्चिती. मऊ करून देतो तव हाती असो वृकोदरे बहु हस्ती संवारिले ते दवा. अनुशाल्वाने बाणे अद्भुत भीम पाडिला मूर्छागत. मग रथारूढ मदन मदन तात शरवर्षत धाविनला. अनुशाल्व म्हणे ते अवसरी माझा शाल्व बंधू निर्धारी. कृष्णा त्वा मारिला समरी त्याचे उसने घे आता. मग बोले मदन तात तुझी वल्गना सर्व व्यर्थ. एक लेकरा हाती शनांत तुझ धरून नेईन तुझ धरून नेईन मी. मग यावरी युद्ध तुंबळ करीत तेव्हा वैकुंठ पाळ. तव तो वीर प्रतापी सबळ कृष्ण दळभार संवारी. बाण अनुशाल्वाचे अद्भुत श्रीकृष्ण पडला मूर्छित.
भीमे शिबिरा प्रती त्वरित मदन मदन तात नेला तेव्हा मूर्छा हरलिया समस्त. सत्यभामा मग हंसत मदनासी हिनाविले बहुत, तुम्ही का हो पळून आला.
झालं काय, तिघेही पळाले. भीम गण गेला, भीमाचाही पराभव केला त्या शाल्वाने.
काय बोलतो?
कारण शाल्वाने हा अनुशाल्व, शाल्वाला मारलं होतं ना त्या युद्धामध्ये, म्हणून त्याचा भाऊ कोण?
बापरे, श्रीकृष्णाचा पण गेला,
हा अनुशाल्व.
नमस्कार.
त्यांनी या त्याच्या रागाच्या भरामध्ये मदनाला तो परत पाठवलं, भीमालाही काय केलं, परत पाठवलं.
श्रीकृष्णाला मूर्छित
शेवटी भीमाला परत पाठवलं. भीमाचं रक्षण करण्याचा कोण गेला? भगवान गेला. कोण? मदन पिता म्हणजे कोण?
मदनाचा पिता श्रीकृष्ण भगवान
श्रीकृष्ण. हा श्रीकृष्ण गेला आणि त्याला पण त्याने काय केलं, शुद्ध.
मूर्छित पाडलं.
म्हणजे केवढा पराक्रम आहे. आणि तो पण पळत आला. कोण? पहिला कोणाला बोलला? पोरग्याला, तू पळत कसं आला?
पळत आला श्रीकृष्ण स्वतः.
आता पळत कोण आला? मग सत्यभामाने चान्स घेतला तेवढा. अरे तुम्ही कसे पळत आले?
आता सत्यभामा हसत
अरे हा, मग सत्यभामाचा मुलगा आहे कोण? मदन, बरोबर आहे. त्यामुळे ते बोलले आता तुम्ही कसे पळत आहे? पहिलं कोणाला बोलले तुम्ही? मुलाला बोलले.
मुलाला बोलले.
हा, नंतर भीम गेला, भीमही आला, तुम्ही आले, काय असं काय होतं आहे?
मग मागोती जगजीवन रणास गेला परतून, तो ऋषिकेत झुंजतसे निर्वाण, सुरवर गगनी पाहती वृक्षकेताचा चंदन. अनुशाल्व केला रणीचूर्ण, यावरी तो कर्णनंदन विजय ऐसा धावला, त्याच्या रथावरी चढून अनुशाल्वास चरणी धरून शतवेळा भोवंडून धरणीवरी आपटीला. तैसाच ओढीत ते वेळा श्रीरंगाजवळी आणिला, पांचही पांडव निज डोळा आश्चर्य पाहती कर्णजाचे.
हा, आमचा कर्णाचा मुलगा पराक्रमी निघाला सगळ्या
ऋषिकेत
शूर
चोर. कोणाचा?
करणार.
कर्णाचा मुलगा ऋषिकेत.
कृष्णाला जमलं नाही, भीमाला जमलं नाही, याला जमलं नाही, पण कर्णाचा मुलगा काय निघाला?
भीमाला जमलं नाही, मदनाला जमलं नाही,
पराक्रमी. तो डायरेक्ट जो गेला की नाही, तो अशा प्रकारे गेला, रथावर चढला तो रथावर, आणि रथावर चढून त्याला त्याने काय केलं,
त्याच्या रथावर चढून त्याचा पाय पाय धरून फिरतो, फिरवून फिरवून आपटला
घेतला हातामध्ये आणि गोल गोल भोवडून टाकलं त्याला, काय करायला, आणि आणलं कृष्णाजवळ, घे आता काय करायचं ते कर.
आपटला.
मला पराक्रम केवढा आहे, कर्णाचा मुलगा शोभतो ना, कोण?
ऋषिकेत
कर्णापेक्षाही समजदार होता, बरोबर. त्याचं नाव काय?
ऋषिकेत
ऋषकेतू. आणि मग सगळे बोलले, मग शाल्व पण काय झाला, हैराण झाला. आणि तो चलो हा पहिलाच बोलला होता मी जातो, पण तो दमून आला होता, म्हणून भगवंत बोलतो माझा पोरगा जाऊन दे.
मदनला.
पण ऋषिकेतूला पहिलंच पाठवलं असतं तर एवढे आणखीन सैन्याची परत माघारी झालं नाही.
मग तिघांची अर्धी असती झाली.
आणलं, काय झालं ऐक.
झाला एकची जय जयकार, हरिने हृदयी अलिंगिला कर्णकुमार. सावध जाहला अनुशाल्व वीर, स्तवन करी ऋषिकेताचे, म्हणे ऋषिकेता तू धन्य, मज भेटविला जगत जीवन. मग अनुशाल्वास पंडुनंदन प्रीती करून भेटले, अनुशाल्वास हृदयी धरून प्रीतीने बोले जग जगमोहन आता धर्मास साह्य होऊन अश्वमेध सिद्धीस नेई.
आणि मग काय लगेच त्याला पाहिल्यानंतर त्या अनुशार्वाला फक्त भगवंताचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून एवढं काय केलं, युद्ध.
करण्यासाठी हे केलं होतं, घोडा पळवून नेला होता.
म्हणून तो घोडा काय केला होता पर्वत मुद्दाम. बाकी त्याला काय, म्हणून त्याने भीमाला आणि मदनाला हरवलं. शेवटी खुश झाला की तू मला भगवंताकडे आणलंस ना, डायरेक्ट उचलून कोणाकडे टाकलं त्यांनी, ऋषिकेशाने कोणाकडे टाकलं, हा देवाकडे टाकलं.
शंका श्रीकृष्ण देवाजवळ हे
त्याला खुश झाला, मला भगवंताचं काय झालं,
दर्शन
दर्शन झालं.
खुश. म्हणजे बघा भगवंताच्या दर्शनाकरता काय करतात, युद्ध करतात.
काय केलं
कोण? शाल्व. मग श्रीकृष्णाने सांगितलं अरे पहिलंच मला बोलायचं, बरोबर आहे, मला दर्शन मी सांगितलं असतं की मी भगवंत आहे म्हणून, श्रीकृष्ण आहे म्हणून. मग सगळं मिळ झाला, हे झाले दिल. आणि मग सांगितलं आता या घोड्याला या यशोमय यज्ञाला तुम्ही काय करा, मदत करा, सहाय्य करा.
सहाय्य करणे
कोणाच्या?
धर्मराजाचं.
धर्मराजाचा. काय होते ऐका. हा,
तिकडे मदने दळ संवारून घेऊन आला श्यामकर्ण. मग सर्वही मिळून गजपुरांत प्रवेशती. जय वाद्य वाजवीत आनंद न माय त्रिभुवनांत नाना उपचार पुरवित पुरवित सर्व ही नृपा धर्मराव. पूर्वी सत्यवती हृदयरत्न जो प्रकार गेला सांगून चैत्री पौर्णिमा पाहून श्यामकर्ण सोडिती. अशी पत्रव्रत तेथून धर्मराये अंगीकारून सर्वही भोग त्यागून स्त्री समागम सोडिला. वीस सहस्र ब्राह्मण पूर्व संकेते दक्षिणा देऊन पूजोनिया श्यामकर्ण आरंभिला दिग्विजय. सर्व रायांसहित पार्थ धर्मास नमुन निघे त्वरित. युधिष्ठिर आशीर्वाद देत यशवंत होई सदा. पार्था ऐक एक वचन पूर्वी राजे मारिले जाण त्यांचे बाळ जाहले रावनुतन. त्यांवरी दया करी बहु ते सापडले जरी समरी पार्था त्यांच कदा न मारी.
आणि अशा प्रकारे मग नेहमी ठरल्याप्रमाणे सगळी दिल जमाई झाली. ठरल्याप्रमाणे चैत्र पौर्णिमेला काय
दिग्विजय
अश्वमेध
अश्वमेध यज्ञ करायचं ठरलं.
यज्ञ सोहळा.
पण करायचं ठरल्यानंतर यजमानाने आणि यजमानी नसेल त्यांनी तो यज्ञ पूर्ण होईपर्यंत उपाशी राहायचं असतं. काय आपण सुद्धा पूजेला पण जो ठेवतो यजमान यज्ञ त्यांनी काय करायचं असतं, कधी उपास सोडायचा असतो तो परंपरा कुठून आहे?
उपवास उपास उपास करायचा. पूजा झाली.
पण आम्हाला उपास जमत, आम्ही आठ वाजता पुरणपोळ्या आपल्या आंबोळ्या खाऊन आलेलो आहे, बरोबर आहे ना, आम्हाला जमत, पण तरी पण आम्ही आमचा उपवास काय करतो.
सर्वांपासून अलिप्त राहायचं आहे पवार महाराज. आणि
अशा प्रकारे कवी सांगतात की त्या प्रकारे त्याला तो धर्मराजा आहे आणि धर्माची पत्नी आहे कोण, द्रौपदी, यांना काय करावं लागला, यज्ञ संपेपर्यंत म्हणजे खायचं पण अशी पत्र
करतो.
गाणी नसते गळ्याखाली.
म्हणजे फळ फळावळ खायची. अशी पत्राचा अर्थ काय,
हां.
गाणी नसते.
फळ फळावळ. पण त्याचा अर्थ आपण फळाहार करून आपण सगळंच खातो, म्हणजे काय खायचं, कंदमुळं वगैरे फराळ.
हा, फराळ कर.
मी तुम्हाला का बोललो, तो इथे विषय आला की आपल्याला माहिती पाहिजे ज्ञान केवढं आहे.
संसारापासून अलिप्त राहायचं आहे. हो बुवा, ऐकलं की नाही?
मी स्वतःला सांगत नाही की पूजेला कुठला आपला सत्कार्य करत असताना त्या यजमानने यजमानीने काय राहायचं असते, तो संपूर्ण यज्ञ, ती पूजा, ते काय असेल ते व्रत पूर्ण झाल्यानंतर मग तो काय सोडायचा असतो.
उपवास करायचा.
पण आम्ही म्हणतो जाऊन द्या, अगोदर खाऊन घ्या मग बसा पूजा. चला चला.
अवश्य म्हणून झडकरी निघता जाहला अर्जुन. कुंती गांधारी धृतराष्ट्र यांस नमून कर्णवीर आ पार्थवीर साष्टांगे नमिला यादवेंद्र. म्हणे आज्ञा देई आता. कुंती म्हणे पार्था बहुत सांभाळी ऋषकेता सद्गदित माता पुर्था. कर्णवीरा आठवणी मागुती बोले वचन बाळ जतन करी मेघवर्ण. कृष्णपुत्र प्रद्युम्न तोही रक्षावा समरांगणी. चौघे पांडव आणि मुरारी राहत झाले हस्तिनापुरी. यावरी भार चालिला गजपुरी श्याम कर्णा मागुती.
आणि मग निघाले दिग्विजय करायला. मेन अर्जुन, वृषकेतू, मेघवर्ण आणि प्रद्युम्न. किती जण?
चौघजण.
तीन पोरं आहेत आणि त्यांच्या बरोबर मदतीला कोण आहे? अर्जुन. बस या पहिल्या तिघांनी जायचा पराक्रम. तिघांनी जर नाही जमला तर कोणी असे निघाले.
अर्जुन.
आणि हरी, धर्म, भीम हे कुठे राहिले? हस्तिनापुरात.
हस्तिनापुरामध्ये.
म्हणजे तिकडनं संकट आलं तर. आणि अशा प्रकारे तो उत्सव सुरू झाला. आता तो यज्ञ कसा पूर्ण होणार, का होणार, त्याचे पण सहा अध्याय आहेत. किती अध्याय आहेत आणि दिवस किती आहेत? अठ्ठावन्न झाले, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट. ते आपण उद्या ऐकूया. चला,
यावरी पुढे कथा सुरस जैमिनी सांगे जन्मेजयास. प्राकृत भाषेत पंढरीस बोलविल ऐकाते. श्री पांडुरंग पूरविहारा ब्रह्मानंदा रुक्मिणीवरा श्रीधर वरदा निर्विकारा जगत उद्धारा अभंगा. स्वश्री स्वस्ती श्री पांडव प्रताप ग्रंथ अश्वमेध पर्व जैमिनी कृत. त्यांतील सारांश यथार्थ अठ्ठावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्यात कथियेला.
अठ्ठावन्न. <laughs> श्री गोविंद.
इति श्री पांडव प्रतापे अश्वमेध पर्वणी अष्टपंचाशतमोध्याय.